परळी नगर परिषदेचे गटनेते तथा ज्येष्ठ नेते Walmikanna Karad यांच्याविरुद्ध केज येथे आवदा एनर्जी या पवनचक्की ऊर्जा निर्मिती कंपनीच्या अधिकाऱ्याने दाखल केलेला गुन्हा हा खोटा असून दाखल करण्यात आलेला खंडणीचा गुन्हा मागे घ्यावा अशी मागणी परळीतील कार्यकर्त्यांनी आज प्रशासनाला निवेदन करून केली. Walmikanna Karad यांच्याविरुद्ध दाखल असलेला हा खोटा गुन्हा असून जाणीवपूर्वक या प्रकरणामध्ये त्यांना बदनाम करण्याचे षडयंत्र रचले जात असल्याचे या कार्यकर्त्यांनी म्हटले असून पोलीस प्रशासन व महसूल प्रशासनाला निवेदन देऊन Walmikanna Karad यांच्यावरील गुन्हे तात्काळ मागे घ्यावे अशी जोरदार मागणी करण्यात आली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत Walmikanna Karad यांच्यावरील गुन्हे मागे घेण्याची मागणी करण्यात आली आहे.
वापस आलाच पाहिजे. वाल्मिक अण्णा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वाल्मिक अण्णा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अशा व्यक्तीला जाणून बुजून खंडणीच्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच हे यांच्यावरचे गुन्हे मागे घेण्यासाठी आम्ही सर्वीकडे निवेदन दिलं आहे आणि जे बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे त्या गुन्हेगाराला सुद्धा कडक शासन व्हावं आणि कुठल्या कुठं कोणाही पक्षाने कोणाचे नावं घ्यावं आणि त्यांना आरोपी करावं असं कुणीही करू नये. पोलीस आपल्या पद्धतीने या प्रचार यंत्रणा राबवून जे खरे दोषी आहेत त्यांनाच अटक करावं.